नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. चला तर आज पाहूया मटर फ्लॉवरची भाजी. हे बघा, फ्लॉवर घेताना हे बघा बंद फ्लॉवर घ्यायचं, असं पोकळ पोकळ असतं ना तसं फ्लॉवर घ्यायचं नाही. हे बघा, म्हणून मी तुम्हाला दाखवायसाठी आधी मी फ्लॉवर साफ केलं नाही. असं जे ओपन असतं ना त्यामध्ये तुम्हाला ना घा खराब म्हणजे किडे वगैरे भेटणार, आणि अशा फ्लॉवरमध्ये फ्लॉवर खूप तुम्हाला साफ भेटणार. हे बघा, आता हे मी व्यवस्थित असं बारीक करून घेते आणि मटर फ्लॉवरची भाजी करणार आहे. मटर म्हणजे हे आपण आता आधीच जमा करून असे ठेवतो ना फ्रीजरमध्ये, तेच मटर आहे आपले, त्याच्यामुळे थोडे मटर घेतले आणि मटर फ्लॉवरची भाजी कांदा खोबऱ्याचं वाटण न घालता करणार आहे. तर चला आधी मी हे साफ करते आणि मग भाजी करायला घेऊया. हे बघा, आता फ्लॉवर आपण सगळं व्यवस्थित असं बारीक करून गरम पाण्यामध्ये घालून घ्यायचं. तुम्ही वाफेवर शिजवून ठेवलात तरी चालेल, पण गरम पाण्यामध्ये घालून थोडंसं मीठ घालून ते ह्यामध्ये ठेवलं ना तर काय आपली व्यवस्थित असं तो उग्रपणा असतो ना तो निघून जातो. तर आता हे वाटाणे आणि फ्लॉवर हे दोन्ही मी गरम पाण्यामध्ये घालून घेतलं आहे, म्हणजे आपल्याला तोपर्यंत भाजी इथं कांदा वगैरे होईपर्यंत हे व्यवस्थित होऊन जातं गरम पाण्यामध्ये आणि त्यातला उग्रपणा निघून जातो. चला आता आपण आता भाजी करायला घेऊया. हे बघा, आता आपण पॅनमध्ये एक प दीड पळी मी तेल घालून घेतलं आहे, कारण फ्लॉवर पण थोडंसं अक्कं घेतलेलं आहे ना, त्याच्यामुळे तेल तेवढं लागतं. आता ह्यामध्ये हे मी एक तमालपत्राचे दो म्हणजे तुकडे करून घेतलेले आहे, दोन तमालपत्राचे. आणि आता आपलं हे तमालपत्र थोडं हे झालं का जिरं घालून घेऊया. हे बघा, आता आपण ह्यामध्ये एक चमचा जिरं घालून घेऊया. हे बघा, जिरं छान भाजल्याच्या नंतरच आपल्याला ह्यामध्ये हे जे मी तीन कांदे आहेत ना मोठाले ते घालून घेतले आहे, कारण आपल्याला कांदा खोबऱ्याचं वाटण न घालता ही फ्लॉवरची भाजी करायची आहे आणि छान होते अशा पद्धतीमध्ये. त्याच्यामध्ये जो उग्रसपणा असतो ना फ्लॉवरचा, तसा कांदा वगैरे भरपूर घातला तर उग्रस अशी भाजी लागत नाही फ्लॉवरची. आता हा कांदा थोडा नरम होऊ देऊया. हे बघा, कांदा नरम होण्यासाठी थोडंसं असं मीठ घालून घेऊया. छान असं परतून आपल्याला त्यावरती झाकण ठेवून द्यायचं आहे, जेणेकरून कांदा लवकर नरम होईल. आणि मी आता थोडंसंच मीठ घातलं आहे, नंतर पाहिजे तर आपल्याला मीठ आपण घालू, पण आता कांदा नरम होण्यासाठी मी थोडं मीठ घालून घेतलं आहे. आणि आता यावरती मी झाकण ठेवते, कांदा नरम होऊ देते. हे बघा, थोडा कांदा असा छान नरम झाला आहे. आता आपल्याला ह्यामध्ये टोमॅटो घालून घ्यायचा आहे. मस्त असा गुलाबी कलर आला आहे. आपल्याला त्याला भाजायचं नाही, करपवायचं नाही आहे, फक्त थोडा गुलाबी रंग येऊ द्यायचा. आता हे बघा, हे मोठे दोन टोमॅटो आहेत ना ते बारीक करून घेतले. हे पण कांदा जसा कटरमधून मी बारीक केला आहे तसा टोमॅटो पण बारीक करून घेतला आहे, म्हणजे व्यवस्थित लवकर शिजला जाणार आणि छान अशी पेस्ट मिळून जाणार. आता हा कांदा टोमॅटो चांगला शिजू देण्यासाठी आपल्याला पुन्हा यावरती झाकण ठेवायचं आहे.
हे बघा, झाकण ठेवायचं आहे, थोडा शिजू द्यायचं, मध्ये मध्ये ढवळून पण बघायचं, नाही तर लागेल खाली. चला आपण बघू. हे बघा, कांदा टोमॅटो छान असं व्यवस्थित नरम झालंय. आता आपल्याला ह्यामध्ये मसाले घालून घ्यायचे आहे. हे बघा, प्रथम हा हिंग आणि गॅस बारीक करूनच मसाले घालून घ्यायचे. हळद, मालवणी मसाला, लाल तिखट मसाला, गरम मसाला. आता हे आपण मसाले परतवून घेऊया, व्यवस्थित असे परतवून घेऊया. मसाले परतवून घेते. आता ह्यामध्ये एक वाटी बघा, माझ्या वाट्यांचं मापच आहे, तेवढी वाटी मी आलं, लसूण, कोथिंबीर, कढीपत्ता ही पेस्ट घालून घेतली. आणि आता ही पण छान परतवूया. मग आपल्याला आता हे शिजू द्यायचं आहे, त्यासाठी आपल्याला ह्यामध्ये थोडं गरम पाणी घालायला हवं आहे. हे बघा, सर्व मसाले, आलं, लसूण पेस्ट व्यवस्थित अशी शिजण्यासाठी, म्हणजे लागायला नको खाली, म्हणून मी गरम पाणी थोडं घालून घेतलं आहे. आणि आपल्याला आता हे मसाले झाकण मारून शिजवून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत, जेणेकरून कांदा वगैरे सगळं टोमॅटो वगैरे छान शिजलं जाणार. आता मी झाकण ठेवते ह्यावरती. हे बघा, ह्यावर झाकण ठेवूया आणि स्लो आणि फास्टच्या मध्ये जरा शिजवून घ्यायचं आणि बघायचं, नाही तर करपतील. हे बघा, मस्त असं तेल सुटलं आणि पाणी बघा व्यवस्थित सुकलं गेलंय. आता आपल्याला ह्यामध्ये फ्लॉवर वाटाणा घालून घ्यायचा आहे. हे बघा, आता आपण ह्यामध्ये हे फ्लॉवर मटर आहे ना ते घालून घेऊया आणि छान असं परतून घेऊया. मग पुन्हा गरम पाणी घालूनच शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, हे छान असं आपण परतवून घेऊया. खूप सुंदर होते भाजी अशा प्रकारे. तर हे मी परतवून घेते छान असं. हे बघा, ह्यामध्ये मी आता हे परतून घेतलं आहे. गरम पाणी घालून घेऊया. मी अर्धा ग्लास पाणी घालून घेतलं आहे, अजून थोडंसं घालते. हे बघा, अजून थोडं घातलं, कारण छान शिजली गेली पाहिजे. आणि गरम पाणी घातल्यामुळे काय होतं माहिती आहे, आपली भाजी शिजते पण छान आणि लवकर होऊन जाते. त्यामुळे मी गरम पाणी घातलं आणि आपण आता फक्त एकच चमचा मीठ घातलेला, तर आपल्याला आता थोडंसं आपल्याला अंदाज आहे मिठाचा, अंदाज असल्यामुळे आता आपण थोडंसं मीठ घालून घेऊया ह्याच्यामध्ये, कारण जेणेकरून ते फ्लॉवर बिवरला व्यवस्थित लागलं जातं. आता आपण मीठ घातलं आणि अशा ग्रेव्हीवाल्या भाजीमध्ये ना महत्त्वाचं म्हणजे ही कसुरी मेथी, ही घातली की भाजीला अजून छान अशी चव येते. तर ही पण आपण घालून घेऊया.
आणि अजून मी असं आपल्याला वाटण जरी कांदा खोबऱ्याचं नाही केलं आहे तरी मी शेवटी थोडीशी वाटण टाकणार आहे वेगळ्या प्रकारचं, ते तुम्हाला मी शेवटी दाखवते. ही पहिली थोडी अशी भाजी आपण झाकण मारून स्लो आणि फास्टच्यामध्ये ठेवून शिजवायची, फास्ट गॅस करून शिजवायची नाही. आता फास्ट गॅस करून फक्त आपण ही अशी झाकण न ठेवता शिजू द्या दिली आहे. आता झाकण ठेवून स्लो आणि फास्टच्यामध्ये ठेवायची. हे बघा, स्लो आणि फास्टच्यामध्ये ठेवायची, मध्ये मध्ये उघडून ढवळून बघायची. हे बघा, असं दोन चार वेळा मी परतून पाहिलं आहे आणि पा होती की जेवढं आपण पाणी घातलेलं ना त्यातलं भरपूर प्रमाणात पाणी कमी झाले आणि वाटाणे शिजलेत, वाटाणे असे छान झालेत. एकदम चिकचिकीत बिकचिकीत पण करायचं नाही. हे बघा, वाटाणे असे छान शिजले गेलेत. आणि आता आपल्याला ह्यामध्ये काय काय घालते बघा. हे मी जी काजूची पेस्ट केली आहे ना, सात ते आठ काजूची पेस्ट केली आहे. ह्यानी जरा तुमचं आता ही लाल लाल दिसत होती तर थोडा कलर पण बदलणार. आणि जर तुम्हाला वाटत असेल भाजी तिखट तिखट पण नव्हती झालेली पण ती चवीला पण छान लागणार आणि म मस्त असं तुम्हाला ग्रेव्ही मिळणार भाजीमध्ये छान अशी. त्यामुळे कांदा खोबऱ्याचं वाटण नाही घातलं अशा पद्धतीमध्ये जरी तुम्ही भाजी केलात ना ही मटर फ्लॉवरची तर भाजी छान होते. आणि आपल्याला जास्त सुकवायची नाही, आता आपल्याला झाकण न ठेवता शिजवायची आहे. पण त्याआधी अजून एक मी वस्तू घालणार आहे, ती पण तुम्हाला दाखवते. आणि त्याने तर अजून आपल्या भाजीला छान अशी चव येते. हे बघा, एक चमचा जायसारखं आपण तूप घालून घ्यायचं. आधी फोडणीला देताना नाही घालायचं, नंतर असं वरतून घातलं ना काय छान ते तुपा तूप घातलेली भाजी छान लागते. आणि आता आपल्याला झाकण न ठेवता शिजू द्यायचं. आणि आता बघा किती लाल होती काजूची पेस्ट घातल्यामुळे ती. आता थोडंसं असं अर्ध एवढं एवढं पाणी आटू द्यायचं, थपथपीतच ठेवायची आहे. जास्त असे म फ्लॉवर आपल्याला चिकचिकीत करायची नाही आहे, असं व्यवस्थित अक्के राहिले पाहिजे थोडेफार. तर व्यवस्थित असं सारखं सारखं ढवळायचं नाही, असं ढवळताना असं कडेने ढवळून घ्यायचं असतं, त्यामुळे ते मोडले जात नाही, राहतात व्यवस्थित. आता हे शिजू देऊया. हे बघा, थोडं फास्ट गॅस करून आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. थोडंसं आता पाणी आटलं आहे आणि अजून थोडं पाणी आटू द्यायचं आहे. खूप छान सुगंध येतो आहे. अशा पद्धतीत करून बघा, मस्तपैकी काजू पेस्ट, कस्तुरी मेथी आणि तुपाचा वापर करून छान होते. आता आपण थोडी शिजू देऊया फास्ट गॅसवरच. हे बघा, मस्त असं पाणी ह्यातून थोडंफार आटलं गेलं आहे. भाजी तर छान शिजली आहे, दाखवते तुम्हाला. हे बघा, फ्लॉवर पण छान शिजला गेला, मटर पण छान झालेत. हे बघा, मटर पण छान शिजले गेलेत. आणि आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायचं आहे, कारण हे जे पाणी आहे ना थंड झाल्याच्या नंतर पण ही भाजी सुकली जाणार. मग आपल्याला थोडी थोडी अशी ग्रेव्ही मिळून जाण्यासाठी मी अशी ही थपथपीत भाजी केलेली आहे. आता आपण गॅस बंद करून कोथिंबीर घालून घेऊया.
हे बघा, हे बंद करून आपण आता यावरती कोथिंबीर घालून घेऊया. खूप छान होते. नक्की अशा प्रकारे ही मटर फ्लॉवरची भाजी करा. सध्या बाजारामध्ये स भाज्या छान मिळतात, त्यामुळे अशा प्रकारे करून बघा, खूप छान झालेली आहे. हे बघा मंडळी, छान अशी आम्ही आपणास कांदा खोबऱ्याचं वाटण न करता मस्त अशी ग्रेव्हीवाली मटर फ्लॉवरची भाजी करून दाखवलेली आहे. अशाच नवनवीन रेसिपी किंवा इतर व्हिडिओसहित मी आपणास भेटतच असते. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब, हाईप करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा, स्वस्त राहा. आपण माझे व्हिडिओ पूर्ण पाहता त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.